नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्या समोर महत्त्वपूर्ण अशी माहिती. नक्कीच अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही खूप महत्त्वपूर्ण अशी ठरेल. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर सगळ्यात पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. बातमीच अशी आहे, DMER भरती प्रक्रिया नुकतंच एक नवीन ॲडव्हर्टाईज आलेली आहे की ज्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना, त्यातली त्या 10वी पास उमेदवारांना सुद्धा खूप मोठी संधी उपलब्ध झालेली आहे. तत्पूर्वी आपण ही जी बॅच आहे सरळ सेवा महानगरपालिका भरती 2025, अगदी त्याच धर्तीवरती या बॅचचं आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये अगदी माफक दरामध्ये फी आहे जी सर्वसामान्य विद्यार्थ्यांना परवडण्यासारखी आहे आणि अगदी त्याच्यावरतीच आधारित आपण टेस्ट सिरीज सुद्धा चालू केली गेलेली आहे. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त याचा लाभ घ्या. पहा बातमी काय आहे जाणून घेऊयात. महाराष्ट्र शासन आयुक्त शैक्षणिक वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष मंत्रालय यांच्या मार्फत ही बातमी किंवा ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे दिनांक 18/6/2025 रोजी. जाहिरात आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन आयुष सरळ सेवा भरती स्पर्धा परीक्षा 2025, ज्यामध्ये वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य विभाग मंत्रालय वैद्यकीय शिक्षण संशोधन आयुष या संपूर्ण या अखत्यारीत आपल्याला गट क तांत्रिक व अतांत्रिक संवर्गासाठी सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदे भरण्याकरता ही उमेदवारांसाठीची अर्हता ऑनलाईन पद्धतीने माहिती मागवली गेली होती आणि संपूर्ण प्रक्रिया पार पडली गेलेली आहे. जाणून घेऊयात काय आहे बातमी. तर ही जी अर्ज प्रक्रिया करण्याची जी पद्धत आहे ती ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याची कालावधी दिलेला आहे 19/6/2025 रोजी गुरुवारी सायंकाळी 5 वाजल्यापासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी करण्याची अंतिम तारीख आहे दिनांक 19 जून 2025 ते दिनांक 9 जुलै 2025 सायंकाळी 11:55 वाजेपर्यंत. तपशील ऑनलाईन पद्धतीने स्पर्धा परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम तारीख सुद्धा दिलेली आहे 9 जुलै 2025 सायंकाळी 11:55 वाजेपर्यंत. ऑनलाईन परीक्षा म्हणजे परीक्षा संचालनाच्या संकेतस्थळ म्हणजे जी आपल्याला वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईट वरती आपल्याला त्या ऑनलाईन परीक्षेची तारीख निश्चित होणार आहे आणि आपल्याला हेल्पलाईन नंबर, ईमेल ID सुद्धा उपलब्ध करेल आहे. आता बातमी काय आहे तर स्पर्धा त्या गट क तांत्रिक अतांत्रिक संवर्गातील पद, ज्यामध्ये ग्रंथपाल याच्या रिक्त पदांची संख्या दिली आहे 5 आणि त्याची वेतन श्रेणी सुद्धा इथं स्पष्ट केलेली आहे. साधारणतः 38,600 ते 1,22,800. त्यानंतर आहार तज्ञ त्याच्या 18 जागा आहेत. समाजसेवा अधीक्षक म्हणजे वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत 135, त्याची वेतन श्रेणी सुद्धा तुम्हाला स्पष्टपणे दिसते. भौतिकोपचार तज्ञ त्याच्या 17 जागा आहेत. 38,600 1,22,800 त्याची वेतन श्रेणी आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ 181 जागा आहेत. ECG तंत्रज्ञ त्याच्या 84 जागा आहेत. क्ष किरण तंत्रज्ञ त्याच्या 94 जागा आहेत. सहाय्यक ग्रंथपाल त्याच्या 17 जागा आहेत. औषध निर्माता, दंत तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, क्ष किरण सहाय्यक, ग्रंथपाल सहाय्यक अशा विविध साऱ्या एकूण इथं 1058 आणि अत्यंत महत्वाच्या म्हणजे उच्च श्रेणी लघुलेखक याच्या 12 जागा आणि निम्न श्रेणी लघुलेखक याच्या 37 जागा, एकूण ब मधील असणाऱ्या 49, एकूण अ व ब मिळून 1107 जागा नुकतीच त्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता एक एक माहिती बघूयात. त्याच्यासाठी शैक्षणिक अर्हता काय लागते बघा, जाहिरातीमध्ये जे नमूद केलेलं आहे, पहिला प्रयोगशाळा जो सहाय्यक आहे लॅबोरेटरी असिस्टंट, त्याला bachelor of paramedical technology in laboratory or BSc in paramedical technology in laboratory. बघा त्याच्या पूर्णता त्याची असणारी क्वालिफिकेशन दिले, पद भरतीचे नियम आणि शैक्षणिक पात्रता देखील. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ लॅबोरेटरी टेक्निशियनची सुद्धा क्वालिफिकेशन दिलेलं आहे, bachelor of paramedical technology in laboratory or BSc. संपूर्ण अर्हता स्पष्ट दिसते इथं. पुढे ग्रंथपाल लायब्रेरियन याची सुद्धा त्याला अर्हता दिली आहे, पात्रता दिली आहे. पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री आर्ट आणि commerce or science, preferably MSc with biology or zoology, in addition possess degree in library science for statutory university. Okay, त्यानंतर ग्रंथपाल सहाय्यक have passed SSC examination, ही महत्वाची आहे आपल्यासाठी की ज्यामध्ये महाराष्ट्र सेकंडरी आणि higher secondary examination board Pune equivalent examination recognised by government यामध्ये ती अर्हता धारण केलेली असावी. Course 6 month duration of library science and recognised institute. ग्रंथपाल सहाय्यकाच्या सुद्धा जागा आहेत, संख्या सुद्धा पदसंख्या सुद्धा आपण मागे पाहिलीच आहे. पुढं सहाय्यक ग्रंथपाल पाहिलं. पुढं ECG तंत्रज्ञ त्याच्याशी टेक्निशियनशी आहे BSc और पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी. आहार तज्ञ डायटिशियन त्याची सुद्धा अर्हता दिली BSc.
Home science degree for recognised university. त्यानंतर औषध निर्मिती यामध्ये सुद्धा have passed HSC or any other equivalent examination recognized by government, बरोबर. Passes diploma or degree in pharmacy for recognized university. बघा, जे जे जी शिक्षण म्हणजे जे क्वालिफिकेशन तिथं आवश्यक आहे ती पात्रता धारण करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच ही एक संधी आहे. प्रलेखाकार याची सुद्धा तिथं दिलेली आहे. Have pass SSC examination of महा, बघा ही सुद्धा आपल्यासाठी आवश्यक असणारी ग्रंथ सूचेकार, डॉक्युमेंटलिस्ट आणि कॅटलॉगर या पदासाठी सुद्धा तुम्ही पात्र होऊ शकता. त्यानंतर समाजसेवा अधीक्षक यामध्ये full time post graduate degree ही त्याची क्वालिफिकेशन असेल. क्ष किरण तंत्रज्ञ टेक्निशियन याची सुद्धा तिथं जी पात्रता दिलेली आहे, एकदा ती सुद्धा एक पाहून घ्या. नक्कीच ती अर्हता धारण असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी संधी आहे ही. क्ष किरण सहाय्यक असेल, भौतिक उपचार तज्ज्ञ त्याची सुद्धा क्वालिफिकेशन दिले, दंत तंत्रज्ञ त्याची सुद्धा. त्यानंतर वाहन चालक पूर्ण याची क्रायटेरिया दिलेला आहे, कोणत्या गोष्टी तिथं आपल्याला माहिती आहे वाहन चालक त्याच्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक असतात. त्यामध्ये should be not more than 38 years age, म्हणजे त्या वयापर्यंतचा असणं अपेक्षित आहे, ती सुद्धा वयाची अट तिथं दिलेली आहे. संपूर्ण इथं पद आणि पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आपल्याला लक्षात येते. आता त्यानंतर जो लघु महत्वाचं त्यातलं पद लघु श्रेणी लघु लेखक, ज्यामध्ये SSC equivalent examination, shorthand speed 120 WPM required and typing English 14 WPM और मराठी 13 WPM. त्यानंतर निम्न श्रेणी लघु लेखक मध्ये SSC equivalent examination, shorthand speed 100 WPM required and typing English 14 WPM और मराठी 30 WPM. ही सुद्धा अर्हता एकदा याही क्वालिफिकेशन ज्यांनी पार केलेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा इथं जागा आहेत. आता त्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे वयोमर्यादा. खुल्या प्रवर्गासाठी महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक SRV या अंतर्गत 18 वर्षापेक्षा कमी व 38 वर्षापेक्षा जास्त नसावे. हे झालं खुल्या प्रवर्गासाठी. मागासवर्गीय उमेदवारांसाठी पहा, इथे सुद्धा 18 वर्षापेक्षा कमी आणि 43 वर्षापेक्षा जास्त नसावे. त्यानंतर पदवीधारक अंशकालीन उमेदवारांसाठी सुद्धा दिलेले कमाल वयोमर्यादा 55 इतकी राहील. स्वातंत्र्य सैनिक पाल्य असेल सन 1991च्या नियमानुसार, त्याचीही आपल्याला दिसते एज क्रायटेरिया काय असेल तो कमाल मर्यादा दिले बघा. जनगणना कर्मचारी सन 1994 नंतर निवडणुकी कर्मचारी कमाल वयोमर्यादा 45 वर्षे दिसते. खेळाडू उमेदवारांसाठीची सुद्धा दिसते इथं वयोमर्यादा वय वर्ष 43 इतकी. मागासवर्गीय कर्मचारी असेल त्यात यांना देखील उच्चतम वयोमर्यादा 43 इतकी आहे. दिव्यांग उमेदवारांसाठी सरसकट उच्चतम वयोमर्यादा 45 वर्ष इतकं असेल आणि प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी वयोमर्यादा 45 वर्ष इतकी असेल. मागासवर्गीय प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त उमेदवारांना देखील कमाल वयोमर्यादा 45 इतकी असेल. माजी सैनिक उमेदवारांसाठी सुद्धा सांगितले, सशस्त्र दलात झालेल्या सेवेत इतका कालावधी अधिक 3 वर्ष इतकी राहील आणि तसे दिव्यांग माजी सैनिकांसाठी कमाल वयोमर्यादा 45 वर्ष इतकी राहील. बघा महत्वपूर्ण अशी माहिती, अनाथ असेल तर 18 वर्ष कमी आणि जास्तीत जास्त 43 वर्ष. वयोमर्यादा सुद्धा पाहिली. त्यानंतर परीक्षेचं स्वरूप कसं असेल बघा, संगणक आधारित परीक्षेद्वारे म्हणजेच कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झामिनेशन घेण्यात येणारे. ऑनलाईन परीक्षा प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल या भाषेमध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास 2 गुण ठेवण्यात आलेले आहेत. बघा ज्या पदासाठी मग साधारणतः कशा पद्धतीने एक्झाम कंडक्ट केली जाईल, पूर्णतः परीक्षेचं स्वरूप कसं असेल, संपूर्ण माहिती स्क्रीनवरती दिसते, पूर्ण अर्थ त्यामध्ये दिसते, संपूर्ण गोष्टी, प्रश्नपत्रिकेची पद्धती, प्रश्न विचारण्याच्या पद्धती कशी असतील, ज्यामध्ये मराठी भाषा आणि व्याकरणावरती 15 प्रश्न आहेत, इंग्रजी भाषा आणि व्याकरण यावरती 15 प्रश्न आहेत, सामान्य ज्ञान याच्यावरती 15 प्रश्न आहेत, लॉजिकल ॲबिलिटी तार्किक क्षमता यावरती 15 प्रश्न आहेत. टोटल 16 क्वेश्चन, बरोबर. त्यानंतर व्यावसायिक चाचणी आवश्यक नसलेल्या उर्वरित 14, म्हणजे हे व्यावसायिक चाचणी आवश्यक असणाऱ्या पदांसाठी आणि नसणाऱ्या उर्वरित 14 तांत्रिक संवर्गांसाठीच्या संपूर्ण त्याच्या असणाऱ्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आपल्याला लक्षात येत आहे. साधारणतः त्याची असणारी फी, परीक्षेचं शुल्क खुल्या प्रवर्गासाठी 1000 आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी साधारणतः 900 इतकी परीक्षा शुल्क असेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, महत्वपूर्ण अशी एक एक्झाम होते की जी विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्वपूर्ण अशी ठरेल. अगदी त्याच धर्तीवरती आपण सरळ सेवा व महानगरपालिका भरती 2025 ज्या काही सरळ सेवेतील वेगवेगळ्या पोस्ट आहेत त्यासाठी ही एक अत्यंत सुंदर अशी बॅच जी विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशी ठरणार आहे, ज्यामध्ये महत्वपूर्ण असणारे विषय आणि त्याचं अध्यापन करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुमच्या समोर उपलब्ध असेल.
संपूर्ण वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत, एकदा ते वाचून घ्या. अत्यंत माफक दरामध्ये फी आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅचशी संलग्न व्हायचंय अशा विद्यार्थ्यांनी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकता किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट देऊ शकता. अगदी त्याच धर्तीवरती आपण टेस्ट सिरीज सुद्धा आयोजित केलेली आहे. नक्कीच या सुद्धा गोष्टीचा लाभ घेतील विद्यार्थी. बघा, जे चॅनलला नवीन असतील सगळ्यात पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवरती स्पर्धा परीक्षा असेल किंवा इतर माहिती संदर्भातील अपडेट वारंवार तुमच्यासमोर उपलब्ध असतील, त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. आपला टेलिग्राम चॅनलचाही लाभ घ्या. ठीक आहे, पुन्हा भेटू यासारख्या महत्वपूर्ण अपडेट नुसार. तुर्तास तुमची रजा घेतोय. Good bye and take care.